तर मित्रांनो नमस्कार. माझा हा व्हिडिओ लास्ट असेल, याच्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करणार नाही कुठल्याच ठिकाणी, कारण खूप हर्ट होतं आहे ज्यावेळेस कमेंट कधीतरी वाचण्यात येतात. शक्यतो मी कमेंट वाचत नाही, पण आज सहज कमेंट वाचत होतो. इतक्या निगेटिव्ह कमेंट आणि इतक्या वाईट आणि इतक्या घाण कमेंट मला येत होत्या हे मला माहीत नव्हतं. मला आज कळलं आणि तुमच्या कमेंट पुढं मी हरलो. मी निर्णय घेतला की का, कुणासाठी आणि कशासाठी करायचं हे सगळं. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंफार हसवण्याचा प्रयत्न करतो, हा माझा गुन्हा आहे का? मी मी तुम्हाला ज्या गोष्टी दाखवतोय हा माझा गुन्हा आहे. मान्य आहे माझ्याकडं काही नाही, माझा मामाचंच मा माझा मामा सगळं बघतो, पण त्याच्या मागं बी बरंच मोठं कारण आहे आणि लय मोठे मोठे लय मोठी गोष्ट आहे ती. ती अशी सहजासहजी तुम्हाला सांगण्यासारखी नाही आहे. मग ह्याचा अर्थ असा नाही होत नाही की तुम्ही मला कसंही बोलावं, घालून पाडून बोलावं, शिव्या द्यावा, शाप द्यावा, म्हणजे हे कुठंतरी न पटण्यासारखं आहे. आणि मी आता पूर्णपणे हरलेलो आहे. बस आता मला व्हिडिओ काढायची बी नाही आणि काहीच नाही. नकोच ते सोशल मीडिया आणि नकोच ते फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब. किती घाण घाण कमेंट करतात राव, किती वाईट कमेंट करतात, काय किती म्हणजे म्हणजे ते शब्दात सांगता येत नाही अशा इतक्या घाणघाण कमेंट तुम्ही करताय का? पण तुम्हाला नाही नसलं आवडत ना तर नका आवडू आवडू नाही आवडत ना सोडून द्यायचं ना विषय. ठीक आहे. आता म माझ्यासारखे बरेच असंख्य कलाकार आहेत ह्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये. जर आपण त्यांना सपोर्ट नाही करणं होत, काही अडचण नाही, सपोर्ट नका करू, नो प्रॉब्लेम. पण कमीत कमी त्याला वाईट कमेंट करून त्याला असं डिसमूड करू नका, त्याला असं वा मागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. हे माझी तुम्हाला कळकळीची विनंती. खूप गो गरिबी परिस्थितीतून वर आलेले, गरिबी परिस्थितीतून व गरिबी परिस्थितीवर मात करून सोशल मीडियावर फेमस होणारे आपलेच बांधव आहेत आणि त्यांना मदतीची तुमच्या गरज तर नाही, तुम्ही नाही मदत केली हरकत नाही, पण कमीत कमी त्यांना शिव्या शाप देऊन त्यांचा मनावर घाव करू नका. हे माझी तुमच्या तुम्हाला कळकळीची विनंती. होतं काय, आपण मी आम्ही व्हिडिओ टाकतो, काढतो, थोडीशी मेहनत घेतो आणि आम्हाला अपेक्षा काय असते किंवा तुम्ही त्या व्हिडिओवर चांगल्या कमेंट करा. बरं, चांगल्या कमेंट नाही करता आल्या हरकत नाही, वाईट तरी का कमेंट करता? वाईट कमेंट केल्याने कुठंतरी मनाला हर्ट होतं आणि कुठंतरी माणसाला वाटतं यार नको हे. आणि मी खरं तर आज तुमच्या कमेंटमुळं निर्णय घेतला की व्हिडिओ बनवायचाच नाही. आणि का कशासाठी बनवायचा व्हिडिओ? नाही बोलल्याचा चांगला आहे ना व्हिडिओ. तर असं जर वाटत असेल त्या कमेंट करणाऱ्यांना तर गोष्ट लक्षात ठेवा, मी लखन चव्हाण आहे. माझं नाव लखन चव्हाण, राहणार नेकनूर, तालुका जिल्हा बीड. तुमच्या अशा कमेंटला थकून मी असे निर्णय लेचेपेचे घेणारा माणूस नाही. मोडेन पण वाकणार नाही, असला माणूस आहे मी. हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा होता कारण बरेच आपले यूट्यूबर आहेत, इंस्टाग्राम आहेत, त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आणि थकून जायचं नाही, खचून जायचं नाही. हे असे जे नालायक लोक असतात ना, त्यांना त्याच भाषेत उत्तर द्यायचं. त्यांना भिवून आपण आपला रस्ता चेंज करायचा नाही. कोणाचे कुणीतरी आपल्याला अडथळा आणतंय म्हणून आपलं ध्येय गाठायचं ना, सोडायचं नाही, चलत राहायचं, लोड घ्यायचा नाही. भुकणारे कुत्रे भुकतच असतात, त्यांचा विचार करायचा नाही. आपलं रस्त्याने त्यांना बिस्किट टाकीत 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 चालायचं. आणि जर आपल्याला बिस्किट नाही टाकायचं तर नाही बी टाकलं चालतंय, दगडाचे टप्पू द्यायचे ठेवून बिस्किटावर पैसे खर्च करायचे नाही. मी या मताचा माणूस आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you very much.